कारसेवक ते ठाण्याचा काया पलट करणारा शिवसैनिक आपल्यात नाहीये, कसं बघता आजचे दिवस?
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी खासदार सतीश चंद्र प्रधान यांचं काल दुःखद निधन झालं. ही अतिशय आमच्यासाठी दुःखद आणि वेदनादायी घटना आहे. खरं म्हणजे नगराध्यक्ष झाले, पहिले महापौर झाले आणि त्यानंतर राज्यसभेचे खासदार झाले, अशी अनेक त्यांनी पदं भूषवली. खरं म्हणजे शिवसेनेच्या पहिल्या फळीतले आपण अष्टप्रधान मंडळ म्हणतो तसे बाळासाहेबांचे कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे कडवट प्रखर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती. आणि त्यांनी पूर्वी Thane शहर छोटं शहर होतं, या शहरासाठी ठाण्याचा मानबिंदू म्हणून आपण जी ओळख आहे, गडकरी रंगायतन असेल, दादोजी कोंडदेव स्टेडियम असेल, असे अनेक प्रकल्प त्यांनी उभे केले. त्याचबरोबर Thane शहराच्या जडणघडणीमध्ये, सर्वांगीण विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आणि सहकार्य होतं. त्यांनी नगराध्यक्ष असो, महापौर असो, जी जी पदं मिळाली त्या पदांचा उपयोग या Thane शहराच्या विकासासाठी केला. आणि खरं म्हणजे एक सामाजिक, शैक्षणिक, साहित्य आणि क्रीडा विश्वातला प्रधान हरपला आहे अशा प्रकारची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग होता. ठाण्याची महापौर मॅरेथॉन त्यांनी सुरू केली आणि अगदी आदिवासी दुर्गम भागातल्या पालघरसारख्या खेड्यापाड्यातल्या.